आता टाकेश्वर मंदिराचं दर्शन आणि लाईट हाऊसचा वरून जो नजारा दिसला, हा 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 आजचा दिवसच बनला त्या नजाऱ्याने. मस्त लाईट हाऊसवर पाच मिनिटासाठी आम्हाला जाऊ दिलं. ते बघून आता निघालो आपण guhagarला. आता
guhagar इकडे बाजू.
आपण guhagarमध्ये आता प्रवेश केलाय. velneshwar, Durgadevi मंदिर, कार्तिक स्वामी मंदिर हे तीन मंदिरं तर इथली ठरवलेली आहेत आपण बघायची. दुर्गादेवी आणि velneshwar तर मेन आपल्याला बघायचेच आहेत. महत्त्वाचं म्हणजे आता दोन वाजून गेले, दोन सव्वा दोन झालेत. काहीतरी पोटोबाचं पण बघूया. हा समुद्र किनारा दिसतोय पलीकडे. हनुमान मंदिर छान आहे मंदिर हे पण. हे इकडून आपण आलो जेट्टीकडून, धोपावीकडून. मेन रोडलाच हे देवपाठ guhagar श्री देव गणपती देवस्थान आहे. उफराटा गणपती या नावानं प्रसिद्ध आहे. इथं लिहिलेलं आहे, चारशे वर्षापूर्वी एकदा समुद्राला उधाण आले, गावात पाणी शिरून संपूर्ण गाव बुडण्याची वेळ आली. गणपतीच्या एका परमभक्ताने देवाचा धावा केला आणि या संकटापासून guhagarला वाचव अशी प्रार्थना केली. त्यावेळी हा पूर्वाभिमुख असलेला गणपती पश्चिमाभिमुख होऊन त्याने समुद्राला शांत केले. तेव्हापासून या गणपतीला उफराटा गणपती असे म्हणतात.
गावच्या बाजारपेठेतच श्री व्याडेश्वराचे प्राचीन देवस्थान आहे. संपूर्ण दगडी बांधकाम केलेल्या या मंदिराला दगडी तटबंदीही आहे. या तटबंदीतून आत प्रवेश केल्यावर एका बाजूस गरुड व दुसऱ्या बाजूस मारुती यांच्या मूर्ती दिसतात. मंदिर आवारात तीन दीपमाळा आहेत. सभामंडपामध्ये तीन साडेतीन फुटांचा पाषाणाचा नंदी आहे. गाभाऱ्याच्या मध्यावर दीड मीटर लांब व एक मीटर उंच अशी काळ्या पाषाणातील शिवपिंडी असून त्यावर सुरेख कोरीवकाम असलेल्या तांब्याच्या नागराजाची प्रतिमा आहे. सध्याचे मंदिर त्याच्या बांधकाम शैलीवरून पेशवेकालीन वाटते. guhagarच्या मेन रोडपासून एक म मेन रोडवर मध्येच एक सोनेरी खांब लागतो. तिथं काही पाटी वगैरे लिहिलेली नाही आहे दुर्गा माता मंदिर म्हणून, पण तो एक सोनेरी खांब रस्त्याच्या मधोमध आहे. तिथून बरोबर धोपावेकडून आल्यानंतर डाव्या हाताला एक दोन मिनिटाच्या अंतरावर हे दुर्गादेवी मंदिर आहे.
guhagar वेलदूर रस्त्यावर उजव्या हाताला वरच्या पाटात एक रंगीत दगडी खांब दिसतो. याला देवीचा खांब म्हणतात. प्रसिद्ध दुर्गादेवी मंदिराचा रस्ता येथूनच आहे. प्रथेप्रमाणे या खांबाला प्रदक्षिणा घालून देवीच्या दर्शनात जातात. या खांबापाशीच पूर्वी देवीचे स्थान होते, परंतु परकीय आक्रमकांच्या भीतीमुळे थोडे आतील बाजूस दाट झाडीत हे स्थान स्थलांतरित करण्यात आले. मूळ मंदिर हे पेशवे काळात उभारलेले आहे. सध्या मूळ मंदिराचा जीर्णोद्धार केलेला असून एक नितांत सुंदर आणि भव्य अशी मंदिर वास्तू देवस्थानामार्फत उभारण्यात आलेली आहे. देवीचा मूळ गाभारा आणि लाकडी बांधकाम जपून हे आकर्षक नूतनीकरण करण्यात आलेले आहे. देवीचे मूळ स्थान तेराव्या शतकातील आहे. सोळाशे पन्नास ते साठ या दरम्यान पुण्याच्या दातार नामक कोणी भक्ताने एक संगमरवरी व एक काळ्या पाषाणाची अशा दोन मूर्ती करवून आणल्या. त्यापैकी संगमरवरी मूर्ती guhagar येथे तर काळ्या पाषाणाची दापोली तालुक्यातील मुरुड हरणे येथे स्थापित केली. यानंतर सतराशे पंधरामध्ये वैजनाथ दातार यांनी मंदिर बांधले. मंदिर पूर्वाभिमुख असून प्रथम दुमजली सभामंडप, नंतर दुसरा सभामंडप व गाभारा अशी रचना आहे.
दोन फूट चौथऱ्यावर सुमारे पाऊण मीटर उंचीची अष्टभुजा महिषासुरमर्दिनी रूपातील पांढरी संगमरवरी मूर्ती आहे. सभामंडपात कोरीवकाम केलेले असून लाकडी खांब आहेत. मुख्य देवळाच्या दक्षिणेस श्री गणपती, उत्तरेला श्री लक्ष्मीनारायण व पूर्वेच्या कोपऱ्यात श्री शंकराचे देऊळ आहे. याच परिसरात चारही बाजूने पायऱ्या असलेले मोठे तळे आहे. सभोवताली हिरवागार निसर्ग असलेले हे एक शांत प्रसन्न स्थान आहे.
वाळुकेश्वर देवस्थान असगोली.
समुद्रकिनाऱ्यावरच्या निसर्गरम्य ठिकाणी नारळीच्या बागेशेजारी थोडीशी आधुनिक रंगरंगोटी केलेले हे मंदिर लक्ष वेधून घेते. पुराणातील सह्याद्री खंड नावाच्या पोथीत वालुकेश्वर मंदिरापर्यंत guhagar ची सरहद्द होती असा उल्लेख आहे. त्यावरून हे स्थान अतिप्राचीन असले पाहिजे. पाऊण मीटर उंचीच्या चौथऱ्यावरचा सभामंडप ओलांडून आत गेल्यावर आपण तीन फूट खोल अशा गाभाऱ्यात पोचतो. त्यामध्ये तीन फूट लांबीची शाळीग्राम शिळेची शिवपिंडी असून गाभाऱ्याचा वरचा भाग अष्टकोनी व बाह्याकार वर्तुळाकार दिसतो.
समुद्राच्या लाटांचा स्पष्ट आवाज ऐकायला येतो इथं मंदिरामध्ये.
व्याडेश्वर मंदिराच्या एका सुरस पुराणकथेप्रमाणे कोण्या एका काळी तिथल्या शिवलिंगाचे तीन कळपे उडाले. एक असगोलीचा वाळकेश्वर म्हणजे हा, दुसरा अडूरचा टाळकेश्वर आणि तिसरा अंजनवेलला उडालेला उडालेश्वर, ज्याचं आपण दर्शन ह्याच्या आधीच्या भागामध्येच घेतलं होतं. मंदिर आवारातल्या मोठ्या वृक्षाला बांधलेला पार आणि मंदिराच्या मागील बाजूचे तळे या खुणांवरून प्राचीन सागरी महामार्गावरील हा एक थांबा असल्याची खूण पटते. या ठिकाणचा समुद्रकिनारा, कोळी वस्ती, लाटेवर डुलणाऱ्या होड्या हे सगळं आवर्जून पाहावं असं आहे.
एक दोन मिनिटं. बापरे, काय व्ह्यू दिसतोय. हे सगळीकडनं guhagar आहे. हे ते डोंगर उतरल्यापासून आहे इथंपर्यंत guhagar आहे असं. आणि हे असगोली, इथं मंदिरात गेलो होतो आपण आत्ता.
वा, त्या होड्या कशा सुंदर दिसतात ना. किती किलोमीटरचा बीच आहे guhagar ला, त्या डोंगरापासून सुरू झालाय इथपर्यंत. हा असगोलीचा म्हणतात. वा, सूर्याची किरण तिथं पडलेत बघ, चमकतोय कसा समोर. कोस्टल रोडला आपलं ऑफ रोडिंग पण झालं, म्हणून इकडून कमी किलोमीटर दाखवते, इकडून येत नसतील ना गाड्या.
रोड खराब आहे का?
हा पुढे चांगलं आहे, थोडासा आहे बा. गाडी पलीकडे दाबून घ्या, रेस करू नका, एकदम कमी रेसवर जाऊ द्या, हळूहळू जाणार वर. इथपर्यंत खराब आहे फक्त, पुढं चांगला रोड आहे. माझ्या लक्षातच नाही, मी तसंच आलो पुढं. <laughs> guhagar तालुक्याचे पर्यटन महत्त्व वाढवणारी जी स्थाने आहेत त्यामध्ये velneshwar गावाचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. तीव्र उताराचा वळणावळणाचा रस्ता उतरून या गावात आपला प्रवेश होतो. सुमारे बाराशे वर्षापूर्वीपासून हे गाव येथे वसलेले आहे. सभोवताली नारळ पोपळीचा बागा, सुरक्षित स्वच्छ समुद्रकिनारा आणि लाटांच्या घनगंभीर गाजेच्या पार्श्वभूमीवर वेळणेश्वरचे वेगळेपण जाणवते. स्थानिकांच्या मते बाराव्या शतकात येथे छोटे मंदिर होते. त्यावेळी त्यास वेळोबा असे म्हणत. मंदिराचा मुख्य गाभारा त्या काळातील आहे. पेशवाईतील सरदार रास्ते यांच्या आधिपत्याखाली हे गाव व देवस्थान होते. मंदिराचे आवार खूपच मोठे असून त्यामध्ये नऊ दहा मीटर उंचीची दीपमाळ आहे. घुमटाकार शिखराचा सभामंडप, बाहेर पितळी ओटा, त्यावर चारही बाजूला एकमुखी मुखवटे व त्यावर पाच फण्यांचा नाग आहे. गाभाऱ्यात अडीच ते तीन फूट लांबीची शिवपिंडी असून त्यावर शंकराचा मुखवटा ठेवून त्यास पोशाख घालतात. मुख्य मंदिराला लागूनच श्री काळभैरव, श्री गणपती व श्री लक्ष्मीनारायण अशी मंदिरे आहेत. वेळणेश्वरच्या समुद्र किनाऱ्याचा विशेष उल्लेख करावा लागेल. स्वच्छ आणि सुरक्षित अशा या समुद्रकिनारी मंदिराच्या बाजूने जो डोंगराचा भाग घुसला आहे त्याला मेरुमंडल म्हणतात.
हे वेळणेश्वराचं मंदिर आणि velneshwar मंदिरापासूनच अगदी त्याच्या बॅक साईडलाच हा समुद्रकिनारा आहे. तर चला आपण आता समुद्रकिनाऱ्याकडे जाऊ. वेळणेश्वरपासून hedavi पाच ते सहा किलोमीटर आहे. तर आता velneshwar बीचवरून हेदवीच्या दशभुजा गणपतीच्या दर्शनासाठी आपण निघालोय. रस्ता एकदम छान आहे, प्रश्नच नाही. काल नेमकं ह्याच वेळी आसोद बॅगेतला केशवराज मंदिराला गेलो होतो. hedavi आलेला आहे. इकडे hedavi गणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. मी, सुरेश आणि सुधीर तिघ जण आलो तेव्हा हेदवीच्या गणपतीला आलो होतो. हेच गणपती मंदिर बघून गेलो आणि ते तवसाळला घाईघाईत गडबडीत जाऊन फेरीबोट पकडलेली. त्यावेळी नाही का रस्त्यामध्ये अजगर आडवा पडलेला, तुला सांगितलं होतं ना मी.
आलेला कुठली गाडी घेऊन आलेला?
हा, तेव्हा सँट्रो होती आपली. तेव्हा सुद्धा आहे ना, आम्ही मंदिराच्या इथं आलो ना तर आम्हाला रात्र झाली होती. आम्ही रात्रीचंच पाहिलं होतं मंदिर ते हेदवीचं. हे दशभुजा लक्ष्मी गणेश देवस्थान hedavi. हम्म. इकडून आपण आलो आत्ता, म्हणजे velneshwar मंदिराकडून. इथून सरळ आपल्याला तवसाळ फेरीबोट आहे तिकडं असंच जायचं आहे. आता पहिलं मंदिरात दर्शन घेऊ आपण. दशभुजा लक्ष्मी गणेश देवस्थान hedavi आणि मग तवसाळ. आज दुसरी म्हणजे फेरीबोट होईल. सकाळी आपण दाभोळ ते धोपे केले, बरोबर ना?
guhagar कडून येताना hedavi गावातच डाव्या हाताला किल्लेवजा तटबंदीने वेढलेले थोड्या उंचीवरील गणेश मंदिर वाटेतच लागते. वर चढून जाण्यासाठी पायऱ्या असून गणपतीची मूर्ती काश्मीरमधील पाषाणापासून घडवलेली आहे. दहा हातांच्या मूर्तीच्या मांडीवर सिद्धलक्ष्मी विराजमान झाली आहे. उजव्या वरच्या पहिल्या हातात चक्र, दुसऱ्या हातात त्रिशूळ, तिसऱ्या हातात धनुष्य, चौथ्यात गदा व पाचव्या आशीर्वादाच्या हातात महाळुंग फळ औषधी आहे. डाव्या बाजूच्या वरच्या पहिल्या हातात कमळ, दुसऱ्यात पाश, तिसऱ्यात नीलकमळ, चौथ्यात रतन दात व पाचव्या हातात धान्याची लोंबी आहे. सोंडेत अमृतकुंभ म्हणजे कलश आहे. मूर्तीचे कोरीवकाम उत्कृष्ट असून गळ्यात अनेक प्रकारच्या माळा घातल्या आहेत. अशा प्रकारच्या शस्त्रसज्ज मूर्ती पूजायचा अधिकार केवळ सेनेचे नेतृत्व करणारे सेनापती, योद्धे यांनाच असतो असाही पूर्वापार संकेत आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी अशा मूर्ती दिसून येत नाहीत. सभामंडपात गाभाऱ्याच्या प्रवेश भिंतीवर जय विजय या द्वारपालांच्या चतुर्भुज मूर्ती आहेत. मंदिर आवारातच दीपमाळी आहे. गेल्या पन्नास साठ वर्षात टप्प्याटप्प्याने जीर्णोद्धार होत या मंदिराला आजचे हे देखणे रूप प्राप्त झाले आहे.
तवसाळची फेरीबोट आहे ही. आजच्या दिवशीचे दुसरी फेरीबोट आहे. आता तवसाळवरून पलीकडे jaygad ला उतरणार आणि जाकादेवीच्या इथं अण्णा आमचे आहेत, त्यांच्या इथं आता मुक्कामाला जाणार.